मुकाबला न्यूज 24 फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज 24 फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा यवतमाळ येथे वचनपूर्ती मिळाव्यास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महिलांचा सन्मान वाढवणारी योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात लाभाचे वितरण बहिणींना वंदन करण्यासाठी यवतमाळ येथे आलोय असंख्य बहिणींनी आपल्या मुख्यमंत्री भावाला बांधी राखी राज्यातील बहिणींना लखपती होताना पाहण्याचे स्वप्न गेल्या दोन महिन्यात महिलांसाठी अनेक चांगले निर्णय घेतले महिलांसाठी व महिलांची समाजात कुटुंबात भागीदारी वाढवण्यासोबत त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे योजनेसाठी आत्तापर्यंत एक कोटी चाळीस लाख महिलांनी नोंदणी केली त्यापैकी एक कोटी सात लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात आपण रक्कम देखील जमा केली असून राज्यातील शेवटच्या बहिणीचा अर्ज सादर होईपर्यंत नोंदणी असे यवतमाळ तालुक्यातील किन्नी येथे दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी अंदाजे दोन वाजता लाडक्या बहिणीशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसारासाठी येथे आयोजित वचनपूर्ती मेळाव्यात मुख्यमंत्री श्री शिंदे बोलत होते जिल्ह्याभरातून पन्नास हजारावर मिळाव्यास उपस्थित होत्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे कार्यक्रमस्थळी आगमन झाल्यानंतर असंख्य लाडक्या बहिणींनी त्यांना राखी बांधून वचनपूर्तीनिमित्त त्यांचे आभार मानले कार्यक्रमास मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आमदार भावनाताई गवळी आमदार किरण सरनाईक आमदार मदन रावार आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके आमदार डॉक्टर संदीप धुर्वे आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार आमदार नामदेव ससाने आमदार इंद्रनील नाईक जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार आदी उपस्थित होते काही दिवसांपूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांचा महासागर यवतमाळ येथे पाहिला होता आज देखील स्त्रीची विराट शक्ती दिसून येत आहे या स्त्री शक्तीला वंदन करण्यासाठी यवतमाळ येथे आलो आहे ज्या बहिणींची अद्यापही नोंदणी झाली नाही त्यांची नोंदणी करून त्यांना एकाच वेळी तीन महिन्यांची रक्कम देऊ प्रत्येक पात्र महिलेची नोंदणी करण्याचे आपले लक्ष आहे योजना सुरळीत शुरु सुरू राहण्यासाठी निधीची तरतूद करण्यात मुलींना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी शंभर टक्के मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला गृहिणींचा आर्थिक भार कमी करण्यासाठी वर्षातून त्यांना तीन सिलेंडर मोफत देण्यात येत आहेत राज्य सरकारने गेल्या काही दिवसात अनेक चांगल्या योजना महिलांसाठी आणल्यात राज्यातील महिलांना विविध योजनांच्या माध्यमातून आर्थिक सक्षम करण्याचे आमचे धोरण असून या माध्यमातून राज्यातील प्रत्येक बहिणीला लखपती होताना पाहण्याचे स्वप्न आहे लाडक्या लाडक्या बहिणींसोबतच भावासाठी देखील मुख्यमंत्री युवा योजना आम्ही आणली या योजनेतून भावांना महिन्याला सहा ते दहा हजारापर्यंत विद्यावेतन दिले जात आहे राज्यातील लाडक्या शेतकऱ्यांसाठी देखील मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आपण सुरू केली सात पूर्णांक पाच एच पी पर्यंत वीज वापर असलेल्या सर्व शेतकऱ्यांना यापुढे वीज बिल भरण्याची गरज नाही शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण देण्यासाठी केवळ एक रुपया भरून पीक विमा योजनेत सहभागाची सोय उपलब्ध करून देण्यात आली विमाधारक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा कंपन्यांना मोबदला देणे बंधनकारक असून ज्या कंपन्या मोबदला देण्यास टाळाटाळ तार करतील त्यांच्यावर कठोर का कारवाई केली जाईल असे मुख्यमंत्री श्री शिंदे यावेळी म्हणाले माझी लाडकीबाईंनी योजना जाहीर करून दोनच महिने झाले या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राने एक नवा इतिहास घडवला खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी सरकारी काम आणि सहा महिने थांब असा प्रकार होता लोक कंटाळून लाभ सोडून द्यायचे पण एवढी मोठी क्रांतिकारी योजना जाहीर झाल्यानंतर दोन महिन्यामध्ये महायुती सरकारने या ठिकाणी जे काही लोकांना होय ते देण्याचा प्रयत्न केला आहे आज माझ्यासमोर नुसत्या माता भगिनी नाही आहे तर तुमच्या रूपानं ही स्त्री विराट स्त्री शक्ती उभी आहे आणि त्याच्या पाठीशी या माता भगिनी स्त्री शक्ती शक्ती असते त्याला कोणाची भीती असते की अत्यंत कमी वेळेमध्ये या योजनेची आपण अंमलबजावणी कशी केली एक कोळी कोटी चाळीस लाख पेक्षा जास्त बहिणींची नोंदणी या ठिकाणी झाली आहे यापैकी एक कोटी सात लाख बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले मुकाबला न्यूज 24 डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव